शिंदे गटाचा वर, ठाकरे गटाची वधू. ठाण्यात अनोख्या विवाह सोहळ्याची चर्चा, मुख्यमंत्र्यांसह ठाकरे गटाचे नेते उपस्थित. राज्यात शिवसेना पक्षफुटीनंतर राजकीय वातावरण कमालीचं तापलेलं दिसून येत आहे. शिवसेना शिंदे गटाने टीका केल्यानंतर त्यावर लगेचच ठाकरे गट प्रत्युत्तर देत आहे. त्यामुळे शिवसेनेतील दोन्ही गटांमधील दरी वाढत चालली आहे. अशातच ठाण्यात एका विवाह सोहळ्याची जोरदार चर्चा सुरू आहे. ठाकरे गटाच्या वधूने शिंदे गटाच्या वराशी लग्नगाठ बांधली आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्र्यांसह ठाकरे गटाचे नेतेही हजर होते. शिंदे गटाचे आमदार रवींद्र फाटक यांचे स्वीय सहाय्यक अजिंक्य गावकर आणि ठाकरे गटाच्या जिल्हा युवा समन्वयक कार्तिक खळे यांचा विवाह सोहळा पार पडला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, रवींद्र फाटक, खासदार राजन विचारे, वरुण सरदेसाई या विवाह सोहळ्यासाठी हजर होते. सकाळी मुख्यमंत्र्यांनी या विवाह सोहळ्याला हजेरी लावली तर सायंकाळी ठाकरे गटाच्या नेत्यांनी या ठिकाणी वधूवरांना आशीर्वाद दिला. दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची बहीण जयवंती आणि अभय देशपांडे यांचा मुलगा यश देशपांडे यांच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी हजेरी लावली. या घरगुती सोहळ्यासाठी संपूर्ण ठाकरे कुटुंबीय मुंबईतील दादर येथे एकत्रित आलेत. उद्धव ठाकरे यांच्यासोबत रश्मी ठाकरे देखील व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसत सोहळ्याची जोरदार चर्चा सुरू आहे.
ठाण्यात एका विवाह आहेत.
ठाकरे गटाच्या वधूने शिंदे गटाच्या वराशी लग्नगाठ बांधली आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्र्यांसह ठाकरे गटाचे नेतेही हजर होते. शिंदे गटाचे आमदार रवींद्र फाटक यांचे स्वीय सहाय्यक अजिंक्य गावकर आणि ठाकरे गटाच्या जिल्हा युवा समन्वयक कार्तिक खळे यांचा विवाह सोहळा पार पडला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, रवींद्र फाटक, खासदार राजन विचारे, वरुण सरदेसाई या विवाह सोहळ्यासाठी हजर होते. सकाळी मुख्यमंत्र्यांनी या विवाह सोहळ्याला हजेरी लावली तर सायंकाळी ठाकरे गटाच्या नेत्यांनी या ठिकाणी वधूवरांना आशीर्वाद दिला. दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची बहीण जयवंती आणि अभय देशपांडे यांचा मुलगा यश देशपांडे यांच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी हजेरी लावली. या घरगुती सोहळ्यासाठी संपूर्ण ठाकरे कुटुंबीय मुंबईतील दादर येथे एकत्रित आलेत. उद्धव ठाकरे यांच्यासोबत रश्मी ठाकरे देखील व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत.